हाय, नमस्कार, मी पूजा. Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर सन मराठीवरती चौदा जुलैपासून तुझ्यासाठी तुझ्या संग ही नवी कोरी मालिका आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते आणि त्यानिमित्ताने या मालिकेतले दोन्ही कलाकार, मुख्य कलाकार आता माझ्यासोबत आहेत, अशोक आणि अनुष्का. खूप खूप स्वागत दोघांचंही. कसे आहात सगळ्यात आधी तर?
Thank you, thank you. आम्ही मस्त, तू कशी आहेस?
अ, कमाल.
मी मस्त. येस, मी पण कमाल. आणि मला तुमचा प्रोमो किंवा सिरियलच भयंकर आवडेल, कारण की कबड्डीशी निगडीत आहे असं दिसतंय प्रोमोवरून. सो येस, पहिल्यांदा मला एकतर मालिकेविषयी सांगा, का हो म्हणावं असं वाटलं आणि कशी आहे मालिका?
अम, मालिका कशी आहे ते तुम्हाला बघावं लागेल. का हो म्हणावं असं वाटलं ह्याचं उत्तर मी देते. अ, खूप वेगळं कॅरेक्टर आहे वैदेहीचं. अ, नेहमीसारखी आपली जी नायिका असते सिरियलची तशी नाही आहे. ती आजच्या काळातली मुलगी आहे. ती खूप जास्त कॉन्फिडंट आहे, सेल्फ इंडिपेंडंट आहे. ती हॉस्टेलमध्ये राहिली आहे म्हणून ती स्वतःच्या व्हॅल्यूज खूप तिने क्लिअरली सेट केल्या आहेत. अ, ती स्वतःसाठी स्टँड घेते. ती खूप स्पोर्टी आहे. ती कबड्डी खेळते, ती फाईट करते, ती मुलांना तोडीस तोड जबाब देते. आणि ह्या सगळ्यामुळे मला वैदेही करावीशी वाटली, त्यामुळे मी हो म्हणाले.
<laughs> अं, खरं तर ही अं, जेव्हा मी ही स्टोरी ऐकली होती तेव्हा मी कास्ट झालो नव्हतो, कारण अं, कारण मी पोतडीसोबत आधी काम केल्यामुळे मी स्टोरी ऐकली होती की अशी अशी स्टोरी आहे करून, आणि त्यांना नवीन पेअर घ्यायची होती मुळात. सो त्यांनी अं, बरेच ऑडिशन्स घेतले आणि अं, नंतर त्यांना असं झालं की नाही सापडत आहे कोणी, मग ते अं, मला त्यांनी विचारलं. सो तेव्हा मी फ्री होतो. सो सो त्यामुळे मग म्हटलं पोतडीसोबत काम करायला मिळतंय आणि परत सन मराठीवर दुसऱ्यांदा काम करायला मिळतंय. आणि अं, एकतर मला एक स्टोरी प्रचंड आवडली होती आणि कॅरेक्टर हा प्रचंड भयंकर अं, वेगळा आहे माझ्यासाठी, चॅलेंजिंग आहे मुळात. कारण अं, माझ्या पात्राचं नाव आहे अं, तेज प्रताप मक्तेदार आणि अं, तो आईचा खूप लाडका आहे आणि त्याचाही आईवर प्रचंड जीव आहे. अं, तो माई म्हणतो आणि अं, अं, म्हणजे त्याचं असं एक अं, ब्रीदवाक्य आहे की अं, कोर्टाची कोर्टाची पायरी कधी चढत नाही आणि अं, माईचा शब्द कधी मोडत नाही, अशा झोनमध्ये तो आहे. आणि मुळात अं, खूप फ्रेंडली नेचर आहे या पात्राचं. मित्रांवर प्रचंड जीव आहे, दोस्तीसाठी तो काही करत असतो. आणि अं, मुळात तो कबड्डीपटू आहे. अं, तो नॅशनल्स वगैरे खूप खेळून झालेलं आहे त्याचं सगळं. आणि पहिल्यांदा आता तो एका मुलीच्या लव्ह ॲट फर्स्ट साईट म्हणतो ना आपण, अशा झोनमध्ये तो अ, जाणार आहे आता. अ, जेव्हा आपण मालिका बघू, एपिसोड्स बघू, तेव्हा तुम्हाला लक्षात येईल. आणि तोडीस तोड एक फिमेल लीड अशी तुम्हाला दिसणार आहे की आपण बघतो ना की रांगडा आहे, हिरो रांगडा आहे, तसं तशी त्याच पद्धतीची समोरची व्यक्ती तोडीस तोड असणार आहे. सो असं ते सगळं कॉम्बिनेशन आहे आणि स्टोरी फार इंटरेस्टिंग आहे, तुम्हाला हळूहळू जाणवेल. मुळात ही आपण म्हणूया त्याला राजकीय आहे, पॉलिटिकल बेस आहे, पण लव्ह स्टोरी आहे. Hate
Love hate relation.
love hate relationship अशा झोनमध्ये ती काही महिने जाणार आहे. पण मी एक तर तेजा हा पहिल्यापासूनच पहिल्या प्रेमात आहे मुलीच्या मुलीच्या हा तर असं त्या झोनमध्ये आहे, म्हणून मला ही करावीशी वाटली.
ओके, त्याने एकंदरीतच भूमिका आणि मालिका सगळंच सगळं सांगून टाकलंय. <laughs> सो येस, वैदेहीविषयी तू थोडंसं मगाशी सांगितलंस, पण मला अजून ऐकायला आवडेल. ती कशी आहे, ती तिच्या आई वडिलांशी किती कनेक्टेड आहे, कसं आहे तिचं सगळं?
अम, वैदेही लहानपणापासूनच हॉस्टेलमध्ये वाढलेली आहे, पण ह्याचा अर्थ हा नाही की ती तिच्या आईबाबांशी डिस्कनेक्टेड आहे. तिला एक बहीण आहे मोठी आणि त्यांची खूप मस्तीखोर रिलेशनशिप आहे. तिची आई तिच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, तिचे बाबाही तिच्यासाठी तेवढेच महत्त्वाचे आहेत, पण त्यांचं फारसं कॉन्टॅक्ट होत नाही. पण ह्या व्यतिरिक्त सुद्धा वैभवी वैदेहीचा एक से आहे, तिचं एक म्हणणं आहे, तिचं एक ओपिनियन आहे आणि तिला अन्याय अजिबात सहन होत नाही आणि तो अन्याय जर तिला दिसला कुठे तर ती अजिबात शांत बसू शकत नाही. मग ती जे करावं लागेल त्याला डील करायला, फेस करायला ती ती करते. आणि ह्या सगळ्या सिच्युएशनमधून जेव्हा ती तिच्या घरी परत येते आणि तिला तेजा दिसतो, भेटतो आणि भेटू लागतो, तेव्हा काय गमती जमती होतात. तेव्हा ती इतकी स्टर्न आणि इतकी फोकस्ड आहे आणि तो इतका मनमौजी आहे. सो ते जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक स्पार्क क्रिएट होतो आणि तो ऑडियन्सला बघायला I think खूप जास्त आवडेल.
नक्कीच. पण जसं कबड्डीपटू आहात दोघंही, त्याच्यामध्ये दिसतंय प्रोमोवरनं, तर ह्यासाठी काय मेहनत घेतली आहे? कबड्डी आधी खेळायचा आवडत होती, कसं काय मेहनत आहे याच्या मागे?
मी मुळात जिम्नॅस्ट होते आधी, मी कराटे, जिम्नॅस्टिक्स वगैरे केलंय, पण कबड्डी कधीच नाही. अशोकने आधी थोडंफार खेळलं होतं कबड्डी. मी कम्प्लीट स्क्रॅचपासून सुरुवात केली. इवन मला आठवतं मी माझ्या ऑडिशनसाठी प्रो कबड्डीचे व्हिडिओज बघून गेले होते प्रॉपर, आणि काय मूव्ज मला उगाच करता येतील, दाखवता येतील विनोद सरांना, हे मी सगळं ठरवून गेले होते. आणि त्यानंतर आम्ही जेव्हा ॲक्च्युली नाशिकला गेलो तेव्हा आम्ही प्रॉपर तिथल्या ज्या कबड्डी प्लेयर्स आहेत त्यांच्याकडनं आम्ही शिकलो. आम्ही त्यांच्यासोबत प्रॅक्टिस केली, रियाज केला. मी, माझी टीम जी असणार आहे मुलींची, आम्ही सगळ्यांनी रोज रिहर्सल केली त्याची, प्रॉपर शिकलो. आम्ही कबड्डीच्या मॅचेस बघितल्या जाऊन, जे खूप खूप जास्त फन होतं. ती प्रोसेस माझ्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट होती.
त्याच्याने एक बॉडी स्टेचर आणि ह्याच्यामध्ये पण एक डिफरन्स येतो जो मला स्वतःला जाणवला. आणि मला कबड्डीबद्दल, त्या मुलींबद्दल, त्या काय मुली खेळतात ते बघण्यातच जी मज्जा आहे ना, आणि मग कुठेतरी मी त्यांना हलकं इम्बाईब करायचं, कॉपी करायचं ट्राय केलं, पण ती प्रोसेस ऑल इन ऑल खूप मजेशीर होती. इवन हा होता आमच्यासोबत मॅचेस बघायला, सो तोही अजून सांगू शकतो.
हो. नाही हो, मी आम्ही खरं तर लाईव्ह मॅचेस बघायला गेलो होतो, ते कसं खेळतात आणि हे सगळं. अं, मी तर म्हणजे स्कूल लेवलला खेळलोय, मग ती बरीच वर्ष झाली त्याला, पण ते एक अ, शरीरयष्टी म्हणजे त्या त्या पद्धतीचं अंग आहे मग कबड्डीचं सगळं ज्ञान. पण बऱ्याच वर्षांनी अ, म, कबड्डी खेळून मला खूप अ, भारी वाटलं. आणि आम्ही प्रॅक्टिसला जायचो, ही अ, मुलींची टीम, मुलांची टीम अशी आम्ही अ, खेळायचो. जे म्हणजे आम्ही किस्सा सांगून टाकतो आता लगेच तो, म्हणजे तो खूप भ- भन्नाट किस्सा आहे खरं तर. कारण कबड्डीचा जो प्रोमो तुम्ही बघताय त्याच्यात एक माझी एक किक आहे, अशी किक मारतो मी तिला आणि ती खाली बसते है ना. आणि अं, तर ते शूट करत असताना तर मी अशी किक मारली आणि तिच्या इथे बसली, हा, आणि जोरदार अशी किक होती ती, अशी अशी मारून काढतो मी आणि ते टायमिंग मिस झालं आणि ती उभी राहिली त्याच्यात आणि अशी वरून जायची होती, ती इथे बसली अशी किक. आणि म- मला झालं की आईच्या गावात आता हे स- गेलंय आता, नाही म्हणजे मला की आता येईल याचं टेंगुळ वगैरे येईल, आता आयसिंग बिसिंग करायला लागणार आहे.
मी
आणि ही चार पाच
मी शांत होते, ह्यांनी हा माझ्याकडे आला खूप घाईघाईत की काय झालं काय झालं, पाणी आणा, हे आणा, ते आणा. मी अशी डोकं धरून बसले होते.
हो, खुर्ची आणा,
एक दोन मिनिटाचा सायलेन्स गेला, मी उभी राहिले, मी ओके होते.
हा,
त्यानंतर काय झालं ते सांग.
<laughs> म्हणजे असं झालं. आणि काय झालं नाही, ती म्हणली नाही मी ओके ओके नक्की ओके आहे, काही एकदा बघ चेक, नाही ओके. नंतर एक साधारण तीन चार मिनिटांनी माझं इथं सुजलं होतं, <laughs> माझा पाय सुजला होता, मला आयसिंग करत होते. <laughs>
आणि तो गेले दोन दिवस बँडेज लावून होता.
आणि मी असं असं करत तो प्रोमो केलेला आहे त्यावेळेला पूर्ण, कारण मला चालताच येत नव्हतं, कारण पहिलं लक्ष गेलं ते इथे गेलं असं झालं.
त्यानंतर
आणि त्यानंतर मेजर तो एक <laughs> हो असं
पहिल्यांदा अशोक समोर कोणीतरी ताकदवर होतं.
ताकद म्हटलं, एवढं ताकद मस्त.
भारी भारी, पण एक नंबर छान झालाय तो प्रोमो खरंच. पण आता जसं आपल्या पूर्ण महारा इंडियामध्ये क्रिकेटची जास्त क्रेज आहे, कबड्डीची पण आहे, प्रो कबड्डी मॅचेस होतात, तसं इथं आता विम्बल्डन पण सुरू होणार आहे. सो तुम्हाला काय वाटतं, कोणता खेळ खेळलं पाहिजे किंवा तुम्ही खेळला असतात लहानपणापासून असं तुम्हाला वाटतं की खेळायला पाहिजे होतं यार हा मी?
अं, खरं मला रिग्रेट नाही आहे खरं तर, कारण मी खूप खेळ खेळ खेळलोय, खेळतोय अजूनही. अं, मला तर प्रचंड आवडतं क्रिकेट आणि मी अजूनही खेळतोय. म- आमच्या क्लबला आम्ही खेळतोय, सेलिब्रिटी लीग खेळतोय वगैरे वगैरे. सो रिग्रेट नाही आहे, पण एक तर मी बेसबॉल नॅशनल गोल्ड मेडलिस्ट आहे. सो सो खेळ सोडला याचं रिग्रेट नाही आहे. आत्ता जे मी करतोय त्याच्यात अ, मला आनंद जास्त आहे उलट.
लाईकवाईज मी लहानपणापासूनच माझे आई बाबा खूप सपोर्टिव्ह होते या बाबतीत. मी रोप मल्लखांब केलंय, मी जिम्नॅस्टिक्स केलंय, मी कराटे केलंय, अं, मी स्विमिंग करायचे, स्केटिंग करायचे, सगळं सगळं केलंय मी, थोडं थोडं सगळं केलंय. पण रिग्रेट हाच आहे की अं, कशातही मला पुढे एका स्टेजपर्यंत जाता नाही आलं, कारण पुढच्या प्रायोरिटीज वेगळ्या होत्या. पण जर ॲटलिस्ट मला जिम्नॅस्टिक्समध्ये पुढे काहीतरी स्टेट नॅशनलपर्यंत खेळता आलं असतं तर खूप मजा आली असती. पण I think ती हाऊसमाऊस मी ह्या शोमधनं करून घेणार आहे, ह्या स्पोर्ट थ्रू करून घेणार आहे की मला कितपत अजून ते त्याबद्दल जाणून घेता येईल, त्याबद्दल शिकता येईल, त्या त्यासाठी मी स्वतः खूप प्रयत्न करते.
नक्कीच. आणि अनुष्का, सन मराठीसोबत पहिले एक सिरियल केलीस तू, पण आता लीड म्हणून करतेस, तर जेव्हा हा रोल लीड म्हणून तुझ्याकडे आला, काय मनात भावना होती आणि घरच्यांनी कसं ह्याच्या ह्याचा स्वीकार केला किंवा welcome केलं सगळं?
अम, मी ख- सांगते आता की हे खूप महिने शोधत होते <laughs> कलाकार, त्याच्या अपोजिटला हा कास्ट झाला होता आणि त्याच्यासोबत लीड कास्ट होत नव्हती, हे मला माहीत नव्हतं, मला काहीच आयडिया नव्हती.
ओके.
आणि मी अगं क्राईम पेट्रोलचं शूट करत होते गोरेगावात आणि मला कॉल आला की ऑफिसला ये. आणि शूट संपवलं, मी गेले, विनोद सरांसमोर बसले, ते बोलले की इंटरेस्टेड आहेस का? म्हटलं, कशासाठी? मला काहीच कल्पना नव्हती. त्यांनी सांगितलं असा असा प्रोजेक्ट आहे, असं करतोय, स्टोरी ऐकवली. मी इतकी खुश झाले होते स्टोरी ऐकून, बट होप्स डाऊन ठेवून नेक्स्ट डे मी ऑडिशन दिली. सकाळपासून अकरापासनं इम्प्रोव्हायझेशन केले. सर आले चार वाजता लुक टेस्ट करायला, त्याच्यासोबत लुक टेस्ट केली, सगळं केलं. आणि दुसऱ्या दिवशी मला कळणार होतं की होतंय नाही होतंय. आणि मी रात्री एक साडे दहापर्यंत वाट बघितली ग, काहीच कळलं नाही. पावणे अकराला कॉल आला की पेढे दे. आणि I kid you not, मी, माझी आई, आम्ही दोघी घरी रडत होतो. आणि मला वाटतं हा परफेक्ट प्रोजेक्ट आहे, perfect casting, perfect director, perfect channel. मी सनसोबत आधी, आम्ही दोघांनीही सनसोबत आधी काम केलंय, खूप जवळचं नातं आहे आमचं या चॅनलशी. आणि ह्या प्लॅटफॉर्मवर ह्या प्रोजेक्टसोबत येणं, I think मी स्वतःला खूप जास्त लकी समजते. या कॅरेक्टरसोबत येणं, अं, मी खूप सिमिलॅरिटीज बघतीये माझ्यात आणि वैदेहीत, आणि तिच्याकडनं डेफिनेटली मला खूप काही अजून शिकता येईल. सो टचवूड, मी खूप लकी समजते स्वतःला की लीड म्हणून हा प्रोजेक्ट माझा पहिला प्रोजेक्ट असेल.
नक्कीच. अ, तेजाकडून शिकायची झाली तर ती एक गोष्ट कोणती असेल जी तू शिकशील या मालिकेच्या निमित्ताने?
तो प्रामाणिक आहे खूप, अ, म- माणसं जपणार आहे, नाती जपणार आहे. <clears throat> तो सिच्युएशन खूप छान पद्धतीने टॅकल करतो. <laughs> हा, हे मला कधी कधी जमत नाही, पण तो सगळं मॅनेज करतो करत असतो.
आईला, स्वतःच्या आईला मॅनेज करत असतो, अ, हिला मॅनेज करत असतो, घरच्यांना, मित्रांना, असं सगळं तो प्रॉपर प्रॉपर तो शातीर दिमागवाला कॅरेक्टर आहे. सो येस, आता हळूहळू तो कॅरेक्टर उलगडतोय ना, सो मला ते जाणवत गोष्टीत की अरे यार हे अशा आहेस का, अरे सो येस, मजा येते. हा,
सो जसं स- मालिकेचं नाव आहे तुझ्यासाठी तुझ्या संग, तर हे खऱ्या आयुष्यामध्ये कोणाला बोलायला आवडेल, ती व्यक्ती कशी असेल असं वाटतं तुम्हाला? तुला कोणत्या मुलाला हे बोलायचं आहे तर तो कसा असला पाहिजे असं वाटतं? आणि तुला पण मुलीसाठी.
सध्या तरी सध्या माझा पूर्ण फोकस त्याच्यावर आहे. <laughs> सो I think आम्ही एकमेकांनाच बघतो चोवीस तास अ, रोज.
सध्या फक्त आम्ही एकमेकांना बघतोय.
फारच म्हणजे सटल उत्तर दिलं तुम्ही.
येस, पण अ, खरंच सध्या अ, ती जी भावना माझ्याकडनं नाही, वैदेहीकडनं नाही, पण तेजाकडनं जी आम्ही एक्सप्लोअर करतोय सध्या, ती एक व्याख्या होऊ शकते की यार जेन्युइन किंवा इनोसंट प्रेम कसं असावं. सो हे जर पुढे कुठे मला एक्सपिरियन्स करता आलं तर वेल अँड गुड, बट सध्या तरी मी ते इथून असं एक्सपिरियन्स करते, त्याबद्दल हा जास्त सांगू शकतो.
हम्म. पण नाही, पण आता हे तुझ्यासाठी तुझ्या संग आता कधी जे प्रोमोमध्ये ते उथळ दिसत असेल त्याचं ते बोलणं किंवा हे, पण जेव्हा जेव्हा तो ह- आता कसं झालं, हे कसं झालंय, लव्ह ॲट फर्स्ट साईटचा झोन आहे हा सगळा. पण जेव्हा जेव्हा तो इन डीप जाईल ना, तो तो मेंटली किंवा म्हणजे गोष्टी आवडायला लागतील समोरच्यांच्या, समोर हिरोईनच्या, तो हळूहळू अजून त्या डीपला आणि त्याचं ते हे बदलेल खरं तर, ते बोलायची पद्धत आणि हे सगळं. सो हे पण एक म- मी असं म्हणेन की हे पण एक शिकणंच आहे, हे पण अं, एक प्रोसेसच आहे या सगळ्याची. सो तुझ्यासाठी तुझ्या संग हे जे टायटल आहे हे योग्य आहे या या मालिकेला, आणि ते मला असं वाटतं की हे आवडेल लोकांना ऑब्व्हियसली.
नक्कीच. जाता आता एक छोटासा गेम खेळूया आपण. अं, आता जसं तुम्ही कबड्डीविषयी एवढं सगळं वाचलं पण असेल, बघितलं असेल, खेळायची नाही आहे, खेळायची नाही आपल्याला, पण एवढं तुम्हाला आता त्याच्याबद्दल थोडंफार माहिती झाली असेल, काय असतं बाबा, कसं असतं, काय रूल्स आहेत. तर मी मी वीस सेकंदापर्यंत मोजेल.
हिला जास्त माहिती आहे.
तुम्हा तुमच्या तुम्ही दोघांनी एक एक करून एक एक वाक्य सांगा. कोण जास्त सांगतंय ते आपण ठ बघूया, कोण जिंकतंय आणि ज्याला कबड्डीचं जास्त ज्ञान आतापर्यंत आलंय असं आपण समजूया. फक्त तुम्ही ना वाक्य घेताना एक दोन हे स्वतः करा, म्हणजे आपलं लक्षात राहील.
एक दोन म्हणजे कळलं का?
म्हणजे एक जे कोण वाक्य बोलेल ना तर माझ्याकडनं एक वाक्य, ही मग म्हणेल माझ्याकडनं एक वाक्य, असं फक्त ते धरा म्हणजे आपल्या लक्षात येईल. आणि मी वीस पर्यंत काउंट करेल, ठीक आहे? तर भरा भरा. ओके, स्टार्ट.
अ, पण मग एकत्र सुरू करायचंय का?
ज्यांना जसं आठवेल तसंच चालू करा.
अरे बापरे,
हां, स्टार्ट.
अच्छा, बघ, सांगायचंय.
मग
अच्छा अच्छा, हा.
हां, स्टार्ट. काही रूल सांगा, त्या मा- कबड्डी गेम विषयी सांगा, काही पण सांगा, पण एक एक वाक्य आलं पाहिजे.
ए- एक
एक.
हम्म.
कबड्डीमध्ये दोन्हीकडे सात सात प्लेयर्स असतात, एक रेफरी असतो, एक टच लाईन असते, एक बोनस लाईन असते.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा,
टच लाईन टच केल्याशिवाय रेड काउंट होत नाही. एक प्लेअर एक प्लेअर जर तीनदा रेड घेतो तर तिसरी रेड do or die raid असते. आणि अम, अरे काहीतरी तरी बोल.
बोल बोल.
पंधरा, सोळा, सतरा, अठरा,
हे बघ, हे बघ, मी हरवून जर ही जिंकणार असेल तर ते बी करायला तयार आहे.
वीस.
सच जेंटलमॅन.
काय पण सर सगळं अनुष्का जिंकली आहे इथे.
Yes yes,
पण याच मालिकेमध्ये कोण जिंकतंय, कोणाचं प्रेम कित किती पटकन होणार आहे आता बघायला मिळणार आहे आपल्याला चौदा जुलैपासून.
ऑलवेज.
तर जाता आता प्रेक्षकांना काय अपील कराल?
जाता जाता एवढंच सांगू की अ, खूप खूप जास्त एफर्ट्स घेतलेत पूर्ण टीमनी, सगळ्यांनी या प्रोजेक्टसाठी आणि आम्ही गॅरंटी देतो की तुम्हाला अतिशय मौज येणार आहे आमची सिरियल बघता बघता. अ, वैदेही, तेजा, त्यांची गंमत जम्मत सगळं बघायला तुम्हाला खूप मजा येणार आहे.
हा, मला खात्री आहे तुम्हाला एकतर प्रोमो आवडले असतील, याच्यापेक्षा डबल धमाका तुम्हाला एपिसोडमध्ये बघायला मिळणार आहे याची मी खात्री देतो. अं, माझं तुम्ही काम आधी बघितलं असेलच, त्याच्याही पेक्षा आणि त्याच्याही अं, म्हणजे चांगलं काम अं, या मालिकेमध्ये मला अं, करायला मिळतंय. सो तुम्ही नक्की बघा अं, सन मराठीवर रोज अं, रात्री साडेनऊ वाजता तुझ्या चौदा जुलैपासून तुझ्यासाठी तुझ्या संग.
चौदा जुलैपासून तुझ्यासाठी.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you.